अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
देवगड येथील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील संरक्षण कठडा बऱ्याच दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत असल्यामुळे येथे अपघाताची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुणकेश्वर जत्रेपूर्वीच या संरक्षक कठड्याचं काम केलं जाणार होतं, मात्र अद्याप त्यावरती कोणतीही मलमपट्टी करण्यात आली नसल्यामुळे तेथील नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी अनेक पर्यटक असतील, भाविक असतील तर या ठिकाणी ते येत असतात, ये जा करत असतात. मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक या ठिकाणी सुरू असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी विदेशी देशी पर्यटक देखील येत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या मागे कशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी संरक्षण कठडा जो आहे तो तुटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे त्याची कडा तुटलेली आहे. इथून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मोठी अवजड वाहने या ठिकाणी वाहतूक करत असतात. वेळोवेळी आपण या ठिकाणी अ, पाहत असतो कशा प्रकारे या ठिकाणी प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. आपण पाहू शकता प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी वेळीच त्याची योग्य ती दखल घ्यावी अशी येथील नागरिकांची मागणी आहे. कोकणसाद live साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.